एक दोन तीन.
आणि आपला इथला
काय करू? अनिकेत एकनाथ ठाकूर व्यासपीठावर आपली वाट बघतायत. एकनाथ भाई ठाकूर आपली वाट बघतायत. अनिकेत आणि सुमित कवळे, सुमित कवळे आणि अनिकेत तुमची दोघांची एकनाथ भाई ठाकूर स्टेजवर वाट बघतायत. चला, गट क्रमांक अठरा सुटलाय. यानंतर गट क्रमांक एकोणीस धावेल. त्यांची नावं मी वाचून दाखवतो. जिज्ञा विनोद शिपाई देऊळ बेरसे, रमेश रघुनाथ खाटकर पुतळ्याचा आरवी दृष्टी शिंदे उसर, संजय सोनावणे मुनवली, शेखर तिलोरे कोरलई, जनार्दन भोईर किल्ला रोहा, प्रदीप करमळे कमळपाडा, गंगाई जानू शिंदे उसर यांनी आपल्या गाड्या तयार ठेवायच्या आहेत. पंचांनी स्कॅनिंग करून घ्यायचंय. गट क्रमांक एकोणीस जो यानंतर धावणार आहे त्या गाड्या पुढील प्रमाणे: जिज्ञा विनू शिपाई देऊळ बेरसे, रमेश रघुनाथ खारकर पुतळ्याचा पाडा, आरवी दृष्टी शिंदे उसर, संजय सोनावणे मुनवली, शेखर तिलोरे कोरलई, जनार्दन भोईर किल्ला रोहा, प्रदीप करमळे कातळपाडा, गंगाई जानू शिंदे उसर.
बराच वेळ. बरं बरं.
शुभेच्छा.
अजून किचाट आहे ना, किचाट आहे, कोणाचा कोणाला पत्ता.
चला, गट क्रमांक अठरा धावतोय. जसे जसे गट पुढे जातील तसे तसे अतिशय वेगवान बैल या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. अतिशय नावाजलेले आणि अतिशय वेगवान. या वर्षी तर गाड्यांमध्ये सेकंदा सेकंदाची प्रचंड अशी चुरस आहे. अतिशय एकशे एक बैल या स्पर्धेत धावणार आहेत आणि खरं तर चालकांचा कस या स्पर्धेत आज लागणार आहे. चला, सर्व गाड्या वळण घेतलंय आणि गाड्या परतीच्या मार्गावर लागल्यात. गाड्याने वळण घेऊन गाड्या परतीला लागलेल्या आहेत. आजच्या स्पर्धेत सर्व बैल एक सो एक वेगवान आहेत. आज खरी कसोटी आहे ती चालकांची कसोटी आहे आज हाकलणाऱ्यांची. फायनल गट तुम्ही जसं जसं पुढे जाल तेव्हा बघाल.
हा देतो मी. हा मिळाली, घे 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 घे.
आज चालकाची कसोटी आणि रंगदेवता ज्याला प्रसन्न तो विजय होणार. कारण जवळजवळ फायनलचे सगळेच बैल एका स्पीडचे आहेत, एका एकाच स्पीडचे वेगवान बैल या स्पर्धेत धावणार आहेत.
धर, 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 लवकर.
पाणी द्यायला कुठे गेलं? पाणी पाणी पाहिजे. Hello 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 hello. चला, गाड्या परतीच्या मार्गाने येत आहेत. या वर्षीच्या प्रॅक्टिसच्या सेशनला फायनलला ज्या गाड्या आज धावणार आहेत त्यांनी जवळजवळ टायमिंग त्यांचं सारखं आहे. सगळे बैल एका स्पीडचे एक सो एक टायमिंग दिलेलं आहे.
सगळ्या गाड्या झटून येत आहेत. पट्टा खाली करा. अतिशय वेगवान गाड्या आहेत.
चुरशीची अशी ही स्पर्धा, अतिशय नावाजलेले असे बैल.
स्क्रीन समोरच्या लोकांनी बेसावध राहू नका.
चला, प्रेक्षकांनी स्पर्धेचा आनंद घ्यायचा आहे. कुठलेही गालबोट लागेल स्पर्धेला असं वागायचं नाहीये. स्वतःची काळजी घ्या, शेजाऱ्यांची काळजी घ्या, नातेवाईकांची काळजी घ्या, मित्रांना सावध करा, काळजी घ्या आणि स्वतः सुद्धा स्पर्धेचा आनंद घ्या. चला, गाड्या जवळ आल्यात. चला, मधला पट्टा रिकामा करा. खाली वागतो, खाली वागतो. चला, मधला पट्टा रिकामा करा. चला, गाड्या आल्या जवळ.
शाबास,
आल्या, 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 आल्या.
छान आली गाडी रे.
सावकाश सावकाश, रेषा पार केली की गाड्या आवरा.
आवरा आवरा. अरे चाक जाऊन तो आला म्हणजे कमाल आहे ना ती. शाबास. चाक जाऊन पण स्पर्धा पूर्ण करण्याचं विशेष अभिनंदन. खरं त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
या खरंच खरोखर या चालकाचं कसब, याला म्हणतात चालकाचं कसब. आज चाक नसताना गाडी सरळ मार्गी परत आणणं.
कमाल आहे ते.
सगळ्या गाड्या परत आल्याची खात्री करा. बघा मागे गाडी नाही ना?
आहे तो मागे गाड्या,
गाड्या मागे आहेत अजून, थांबा. अजून गाड्या पाठीमागून येत आहेत,
दोन गाड्या मागे आहेत, थांबा जरा.
थांबा. दोन मागे आहेत अजून, थांबा. पंचांनी एकदा गाड्या मोजून घ्या आणि गाड्या रेषेवर घेणाऱ्या पंचांना सूचना करा. नाही, एकोणीस जाईल. तुम्ही नंबर जाहीर करून टाका.
हे बघ, हे बघ, पलीकडे माईकवाला या स्टेजच्या.
चला, माईक वाले, हा चला, गाड्या नीट लावून घ्या.